सर्व महापुरुषाच्या विचाराला अभिवादन. आज सगळ्याला जाण आहे आपण यासाठी कुठे कष्टाची जमलोय. खऱ्या अर्थाने तो भोंदूबाबाचा जो विषय आहे तो डायव्हर्टच झालाय. पोलीस यंत्रणा म्हणते हा प्रकार अनैतिक संबंधामधला आहे. तर खऱ्या अर्थाने आम्हाला असं पोलीस प्रशासनावर संशय आहे की तुम्ही जर योग्य पद्धतीनं तपास केला असता, कारण इथल्या नेते मंडळांनी SP साहेबाला सांगितलं या भोंदूबाबावर जादूटोणा अंतर्गत कारवाई करा म्हणून, त्यावेळी त्याच्यावर कारवाई झाली. म्हणजे तुम्ही कायदा उकळून पिता आणि त्या कायद्याचं नीट रक्षणच करत नाही असा आमचा संशय आहे. आणि दुसरी गोष्ट, खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये बघतोय आपण की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो, हा कायदा चालतो, परंतु आता जे चाललेली जे सत्ता आहे ते हे सगळे भोंदूबाबा, हे बुवा भटे या लोकांच्या माध्यमातून चालण्याचा प्रयत्न करतात. तर असल्या कुठल्या गोष्टीला बळी न पडता जे काय कायद्याच्या माध्यमातून आहे त्या माध्यमातून हे चालवावं असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि विशेष करून अंधश्रद्धावर विश्वास करू नका. माझ्या समाजातील सर्व बांधवांना मी विनंती करतो, अंधश्रद्धेच्या नादात आज निष्पाप बळी गेलेला आहे असं या ठिकाणी मी सांगतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णाभाऊ.